मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात आज एक मोठी खळबळ उडणारी बातमी समोर आली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचा जाहीर पाठिंबा. यामुळे राजकीय समीकरणे कशी बदलणार, कोणाला फायदा आणि कोणाला मोठा धक्का, संपूर्ण अपडेट्स बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
मुंबई महापालिकेमध्ये महापौर पदावरून रस्सीखेच सुरू असतानाच तिकडे कल्याण डोंबिवलीमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचे खासदार पुत्र श्रीकांत शिंदेंनी भाकरी फिरवत भारतीय जनता पार्टीला मोठा धक्का दिलाय. शिंदेंच्या शिवसेना राज ठाकरेंच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं जाहीर पाठिंबा दिलाय. या संदर्भातील माहिती श्रीकांत शिंदेंनीच दिली आहे. श्रीकांत शिंदे हे कल्याण डोंबिवलीमधील 53 शिवसेना नगरसेवकांसहित गट स्थापन करण्यासाठी पोहोचले होते. त्यासोबतच मनसेचे माजी आमदार राजू पाटीलही कोकण भवनात पोहोचल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या. दोन्ही नेते एकत्र आयुक्तांच्या कार्यालयात होते. मनसे शिंदेच्या शिवसेनेला जाहीर पाठिंबा देणार असल्याची चर्चा सुरू होती. आयुक्तांच्या कॅबिनमधून बाहेर पडलेल्या श्रीकांत शिंदेंनी मनसेने आम्हाला पाठिंबा दिला असल्याची घोषणा केली आहे. मनसे शिवसेनेला पाठिंबा दिलाय. विकासासाठी मनसेने महायुतीला जाहीर पाठिंबा दिलाय. रवींद्र चव्हाण आणि एकनाथ शिंदे साहेबांमध्ये आज बैठक होईल. महापौर आणि उपमहापौर कोण होणार हे ठरवण्यासाठी बैठक होईल. महायुतीचा महापौर कल्याण डोंबिवलीत बसणार. वंचिताने देखील आम्हाला पाठिंबा दिला असल्याचं श्रीकांत शिंदेंनी म्हटलंय. भाजप आणि शिंदेंची शिवसेनेमध्ये महापौर पदावरून चुरस होती. आता मनसेच्या पाठिंब्याने शिंदेंची शिवसेना बहुमताच्या अधिक जवळ पोहोचल्याने त्यांचा महापौर असेल असं सांगितलं जातं. मात्र आता श्रीकांत शिंदेंनी भाजपाला सोबत घेणार असल्याचे संकेत दिल्याने कल्याण डोंबिवलीमध्ये महायुतीसोबत मनसे असे वेगळाच पर्यटन दिसणार. भाजपाला सोबत घेण्याचे संकेत असले तरी महापौर पदावरून शिंदेंची शिवसेनाच दावा सांगते असंही बोललं गेलंय. मनसेनं आता कोकण भवनामध्ये आयुक्तांसमोर 5 नगरसेवकांचा गट स्थापन करून शिंदे सेनेला जाहीर पाठिंबा दिलाय. एकनाथ शिंदेंची शिवसेना 53 जागा जिंकून सर्वात मोठा पक्ष ठरलाय. तर भारतीय जनता पक्ष भाजप 51 जागासह दुसऱ्या क्रमांकावर आहे. तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे 10 जागा जिंकल्या आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेना मनसे 5 जागावर विजय मिळवला आहे. तर काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट अनुक्रमांकाने 2 आणि 1 जागेवर विजय मिळवला. 122 सदस्यांच्या या महापालिकेत बहुमतासाठी 62 जागांची आवश्यकता आहे. शिवसेना आणि भाजपच्या महायुतीने एकत्रितपणे 103हून अधिक जागा जिंकल्या आहेत.